Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. या विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, आपण dinvishesh या सत्रात जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत अशा घटनांविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आजचा दिवस हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या तेरा मेच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी अठराशे ऐंशी साली थॉमस अल्वा एडिसनने मेनलो पार्क, न्यू जर्सी येथे विजेवर चालणाऱ्या रेल्वेची चाचणी केली. थॉमस अल्वा एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला. तसेच त्यांचे ग्रामोफोन आणि अनेक शोध प्रसिद्ध आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणचाळीस साली अमेरिकेतील पहिले व्यावसायिक एफ एम रेडिओ स्टेशन सुरू करण्यात आले. एकोणीसशे बावन्नमध्ये भारतातील राज्यसभेचे पहिले अधिवेशन भरले. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावन्न साली हिवतापाच्या जंतूंचा शोध लावल्याबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे British doctor Sir Ronald Ross यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सोळा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी लंडन, you के या ठिकाणी झाला. एकोणीसशे पाच साली भारताचे पाचवे राष्ट्रपती फखरुद्दीन अली महमद यांचा जन्म झाला. फखरुद्दीन अली अहमद यांचं शिक्षण उत्तर प्रदेश व दिल्ली येथे झाल्यावर ते एकोणीसशे तेवीसला इंग्लंडला गेले. त्यांनी तिथे केम्ब्रिजमधून उच्च शिक्षण घेतले. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकांमध्ये आसाम राज्यातील बारपेटा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. फखरुद्दीन अली महमद हे भारताचे पाचवे राष्ट्रपती एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाले. फखरुद्दीन अली अहमद राष्ट्रपती पदावर असतानाच त्यांचं अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी निधन झालं. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. एकोणीसशे बासष्ट साली भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारतरत्न या पुरस्काराने गौरवण्यात आलं.
एकोणीसशे शहाण्णवमध्ये लघुपट चित्रपट निर्माते अरुण खोपकर यांनी दिग्दर्शित केलेल्या सोच समझ के या कुटुंब नियोजनावरील लघुपटाला कुटुंब कल्याण या विषयावरील सर्वोत्तम चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारताने दोन परमाणु शस्त्रांची तपासणी पोखरण या ठिकाणी केली. दोन हजार साली उत्तर प्रदेश, बिहार व मध्य प्रदेश या राज्यांची फेररचना करून अनुक्रमे उत्तरांचल, झारखंड व छत्तीसगड ही राज्ये निर्माण करण्याच्या विधेयकांना केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. आजच्याच दिवशी दोन हजार साली भारताची प्रसिद्ध मॉडेल आणि मिस इंडिया लारा दत्ता हिने विश्वसुंदरी हा किताब पटकावला. एकोणीसशे सत्तरमध्ये नृत्य दिग्दर्शिका सितारा देवी यांनी मुंबई येथील बिर्ला मातोश्री सभागृहात सलग अकरा तास पंचेचाळीस मिनिटे नृत्य करण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला. एकोणीसशे पन्नास साली फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिपची पहिली रेस सिल्व्हरस्टोन या ठिकाणी झाली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये ए टी पी महिला जागतिक क्रमवारीत तब्बल तीनशे बत्तीस आठवडे अव्वल क्रमांकावर राहण्याचा विक्रम जर्मनीच्या स्टेफी ग्राफने केला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली ऑक्सिजन किंवा शेर्पा यांच्या मदतीशिवाय माउंट एव्हरेस्ट सर करणारी ॲलिसन हरग्रीव्ज ही पहिली महिला बनली. एकोणीसशे सदुसष्ट साली डॉक्टर झाकीर हुसेन भारताचे तिसरे राष्ट्रपती बनले. आजच्याच दिवशी एकोणीसशे सोळा साली भारतीय ओरिया भाषेचे कवी सच्चिदानंद राऊत यांचा जन्म झाला. एकोणीसशे अठरामध्ये भरतनाट्यम नर्तिका तंजोर बाल सरस्वती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भारतीय संगीतकार आणि दिग्दर्शक आनंद मोडक यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे छप्पन्न साली आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांचा जन्म झाला. एकोणीसशे छप्पन्नमध्ये भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस कैलास विजयवर्गीय यांचा जन्म झाला. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये गीतलेखक कवी संदीप खरे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सोळाशे सव्वीस साली अहमदनगरच्या निजामशाहीतील प्रसिद्ध दिवाण मलिक अंबर यांचं निधन झालं. एकोणीसशे तीनमध्ये फिलिपिन्सचे पहिले पंतप्रधान अपोललिनेरिया माबिनी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे चौसष्ट रोजी झाला. एकोणीसशे पन्नासमध्ये प्राचीन भारतीय इतिहासाचे व संस्कृतीचे अभ्यासक आणि पुरातत्वज्ञ देवदत्त रामकृष्ण भांडारकर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. दोन हजार एक साली लेखक रासीपुरम कृष्णस्वामी नारायणस्वामी तथा आर के नारायण यांचं निधन झालं. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारतीय गायक बेनी दयाल यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंचवीसमध्ये दलित साहित्याचे मर्मग्राही समीक्षक डॉक्टर भालचंद्र दिनकर फडके यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू अठरा सप्टेंबर दोन हजार चार साली झाला. दोन हजार दहा साली कवी आणि बालकुमार साहित्यिक विनायक महादेव तथा व्ही म कुलकर्णी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म सात ऑक्टोबर एकोणीसशे सतरा रोजी मणे राजुरी, सांगली या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार तेरा साली भारतीय छायाचित्रकार जगदीश माळी यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.